आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. फिट इंडिया मोहिमेअंतर्गत कर्जत खालापूर रस्त्यावर सायक्लोथॉनमध्ये शेकडो सायकलपटूंचा सहभाग. रायगड जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षिका आंचल दलाल यांनी स्पर्धेला दाखवला हिरवा झेंडा. पळसदरी ते अंजरुण हॉलिडे बँक्वेट हॉल 10 किलोमीटर सायकल धावल्या. भारत सरकारच्या निर्देशानुसार व फिट इंडिया मोहिमेअंतर्गत रायगड जिल्हा पोलीस आयोजित सायक्लोथॉन 2025चं आयोजन खालापूर तालुका पोलीस यंत्रणेच्या माध्यमातून करण्यात आले. या अभूतपूर्व अशा सायकल स्पर्धेच्या उद्घाटनानिमित्त रायगड जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षका श्रीमती आंचल दलाल यांची विशेष उपस्थिती होती. पळसदरी ते हॉलिडे बँक्वेट हॉल अंजरुण या दरम्यानच्या 10 किलोमीटर एवढ्या अंतराच्या स्पर्धेस त्यांनी हिरवा झेंडा दाखवला. सायकल इंडियाचे सायकलपटू, हौशी सायकलपटू, पोलीस अधिकारी आणि कर्मचारी, होमगार्ड, विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी यांचा शेकडो सहभागातून सायक्लोथॉन स्पर्धेचा उत्साह ओसंडून वाहत होता. या स्पर्धेत नंबर पटकवलेल्या सायकल स्वारांचा प्रशस्तीपत्रक देऊन सन्मान करण्यात आला. खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झालेल्या सायक्लोथॉन स्पर्धेत अविनाश पोळ यांनी 20-22 सेकंदात 10 किलोमीटरचं अंतर पार करून प्रथम क्रमांक मिळवला, तर अनुक्रमे आर्यन सनस आणि अविनाश पाटील यांनी काही सेकंदाच्या फरकानं दुसरा व तिसरा क्रमांक पटकवला. त्यांचे कौतुक आणि अभिनंदन करण्यात आले. त्याचबरोबर वयवर्ष 6 ते 60 पेक्षा अधिक वयाच्या सायकलपटूंनी स्पर्धेत चुरस दाखवल्याबद्दल सर्वांना प्रशस्तीपत्रक देण्यात आले. खालापूरचे तालुक्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर विशाल मेहुल, कर्जत तालुक्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल गायकवाड, निवासी उपविभागीय पोलीस अधिकारी तानाजी नारनवर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन पवार खालापूर, सचिन हिरे खोपोली, संजय बांगर रसायनी, संदीप भोसले कर्जत, सरिता चव्हाण अलिबाग, हॉलिडे बँक्वेट हॉलचे मालक अब्दुल अजीज बारुदगर, अझीम कर्जीकर यांनी सायक्लोथॉन स्पर्धेच्या आयोजनात विशेष भूमिका बजावली. Help foundation, cycle India, Yashwanti hikers, Khopoli व्यापारी असोसिएशन, करिअर कोचिंग क्लासेस इत्यादी संस्थांचा यावेळी सन्मान करण्यात आला. प्रसिद्ध अशा रायगड पोलीस दलाच्या बँड कलाकारांनी सादर केलेल्या संगीतांच्या पार्श्वभूमीवर जगदीश मरागजे यांच्या सूत्रसंचलनानं साथीनं हॉलिवूड बँक्वेट हॉलमध्ये विविध मान्यवरांच्या उपस्थितीत समारोपाचा कार्यक्रम संपन्न झाला. सुसज्ज यंत्रणा, शिस्तबद्ध आयोजन आणि उत्स्फूर्त सहभागानं सायक्लोथॉन स्पर्धेत विशेष दर्जा प्राप्त झाल्याची भावना पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी व्यक्त केली आहे.